सर्जा डहाके. मी वर्ग दहाव्या ब ची विद्यार्थिनी. माझ्या कवितेचे नाव आहे अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा. अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा. अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा. त्याही जळून खाक झाल्या पण रावण नाही मरायचा. त्याही जळून खाक झाल्या पण रावण नाही मरायचा. कुठली भीती कायद्याची नोंदविल्या जातो फक्त गुन्हा. कुठली भीती कायद्याची नोंदविल्या जातो फक्त गुन्हा. दिवसही किती निघून गेले पण न्याय नाही मिळायचा. दिवसही किती निघून गेले पण न्याय नाही मिळायचा. अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा. नको आता श्रद्धांजली दहन हवे राक्षसांचे. नको आता श्रद्धांजली दहन हवे राक्षसांचे. जाळून या मेणबत्ती आता काळोख नाही सरायचा. जाळून या मेणबत्ती आता काळोख नाही सरायचा. अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा. नको कुठलीच सुनवाई फक्त हवी फाशी आता. नको कुठलीच सुनवाई फक्त हवी फाशी आता. पुन्हा पुन्हा तेच कृत्य भारत किती रडायचा. पुन्हा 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 तेच कृत्य भारत किती रडायचा. अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा. दाही दिशांत भारताचा रोजच अत्याचार किती. दाही दिशांत भारताचा रोजच अत्याचार किती. दुष्ट हैवान जिकडे तिकडे भारत कसा घडायचा. दुष्ट हैवान जिकडे तिकडे भारत कसा घडायचा. अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा. प्रश्न पडला भारताला कधी संपणार हे पाप. प्रश्न पडला भारताला कधी संपणार हे पाप. दर दिवसा पाहून अन्याय हा घास कसा गिळायचा. दर दिवसा पाहून अन्याय हा घास कसा गिळायचा. अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा. अजून किती निर्भया जातील बळी देशांमध्ये. अजून किती निर्भया जातील बळी देशांमध्ये. फक्त वाहून अश्रू आता हा प्रश्न नाही सुटायचा. फक्त वाहून अश्रू आता हा प्रश्न नाही सुटायचा. अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा. कितीही असह्य वेदना या नको तिच्या तिरस्कार आता. हवा तिला मोकळा श्वास या समाजात जगायचा. हवा तिला मोकळा श्वास या समाजात जगायचा. अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा. अजून किती विरोध मेणबत्ती जाळून करायचा. धन्यवाद.